खूप दिवसानंतर परी आली बेलाला सोडवायला ना परी. चला चला हात.
दीदी ऐकली का?
जेव्हा परी या स्कूलमध्ये होते ना तर बेला खूप लहान. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा अकरा आणि परी बेला दोन्ही स्कूलमध्ये आहेत आणि आज त्यांच्या स्कूलचा शेवटचा दिवस असणार आहे, कारण की क्रिसमसच्या त्यांना सुट्ट्या लागणार आहे. आणि सकाळी त्या दोघींना इतक्या खुश होत्या ना स्कूलला जाताना. तसं आपण लहान होतो तर तेव्हा आपण पण असंच करायचो, सुट्टी लागायची म्हटले तर आपण इतका आनंदी असायचो, मग स्कूल नको, अभ्यास नको, मस्त आहे ना, मजाच मजा. तर तसंच परिबेलामध्ये ते माझे लहानपणीचे दिवस आहे ना ते मी ना बघत असते आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी एक्साइटमेंट असते तर ते बघून मला खरंच खूप छान वाटतं. आणि आज फ्रायडे आहे तर परीची आज हाफ डे स्कूल असते, म्हणजे ती बारा सव्वा बारापर्यंत येऊन जाणार आणि बेलाची ना टू टाइम्स असणार आहे. तर आता थोड्या वेळात ना मी बेलाला घ्यायला जाणार आहे आणि त्यासोबत मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आजचा जो दिवस असणार आहे तो थोडा आहे ना अजून धावपळीचा असणार आहे, कारण की उद्या सॅटर्डे संडे आहे, संडेला निघायचं आहे तर सॅटर्डेला ना पॅकिंग वगैरे सगळं सगळं करावं लागणार आणि अजून बाकीच्या थोड्याफार गोष्टीसुद्धा घ्यायच्या आहे आम्हाला. आणि आज परिबेलाचा शेवटचा दिवस कसा होता तर हे मी तुम्हाला दाखवेन. त्यासोबत आहे ना आज स्कूलमध्ये काही वेगळी ॲक्टिव्हिटीसुद्धा केली असेल परीने, तर बघू काय म्हणते ते आल्याच्या नंतर. आणि स्वयंपाकाला काय करायचं नेहमीसारखा प्रश्न समजत नाही अजून, तर मी बघते किचनमध्ये जाते आणि तशीच मग आता बेलाला घ्यायला जाईल. चला तर बेलाची पण आहे ना आमरेला घेऊन आले, नाहीतर एवढी रडते ना ती, का आमरेला का बरं आणले नाही, आमरेला का बरं आणले नाही. तर आता तीन चार मिनिटच राहिलेले आहे तिची स्कूल सुटायला. गिफ्ट दाखवायचं होतं आणि ती घाई पण करत होती, मम्मा गिफ्ट दाखव. तर म्हटलं आता पाऊस येतोय, अगोदर तो आमरेला घे आणि घरी गेल्याच्या नंतर आपण सगळ्यांना गिफ्ट दाखवू. हो ना बेला?
तू आली मम्मा, तू आली का?
काय? हो मी आली, काल आले होते ना पप्पा.
हा.
हम्म. तर रोज तर मी येतेच बेलाला घ्यायला, पण काल मनोज आले ना म्हणून मला म्हणते तू आली का आज. तर चला, तर जस्ट आले घरात आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आता ऑलमोस्ट बारा वाजलेले आहेत आणि म्हटलं अगोदर ना ज्यूस घेते. थोडीशी ज्यूस घेतल्यावर कसं थोडीशी एनर्जी येईल मला स्वयंपाक करायला. आणि बेलाचं झालं सुरू, हे ओपन कर ते ओपन कर. आणि बेलाने स्कूलमध्ये काय बनवलं ना ते तुम्हाला मी दाखवते. इथे काय असतं स्कूलमध्ये, तुम्ही ना कोणती पण ना अशी ॲक्टिव्हिटी केली किंवा कोणतं पण असं क्राफ्ट केलं ना, स्वतःने बनवलेलं जे पण क्राफ्ट केलेलं असेल ना ते ते तुम्ही घरी घेऊन जायचं. आता हे क्रिसमस स्पेशल बनवलेलं आहे तिने ते क्राफ्ट आणि ते आता सोबत घेऊन आले आहे. तर काय आहे ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. चला तर बेला तुम्हाला दाखवते स्कूलमधून काय आणलं, दाखव काय बनवलं क्राफ्ट तो दाखव.
One, two,
wow, किती छान असं असतं बेला.
असं नाही.
आणि हे जे हा जो बॉल दिसतोय ना, त्याच्यावर जी पेंटिंग केलेली आहे ना, ती बेलाने केलेली आहे.
हा,
म्हणजे असं पूर्ण होतं रेडीमेड, फक्त ही जी पेंटिंग केलेली आहे ना, हो हो, ते वॉटर कलर केलेलं आहे आणि मग नंतर ना असं वरती त्याला असं अटकवलेलं आहे.
म्हणजे तिने वॉटर कलर्स लावलं. तिने टीचरनी केली आणि काली ते मग ते त्याचे फ्रेंड्स बी क्रिसमस ते किती कॉपी कलर ते चांगले नाही दिसत क्रिसमसला.
हां, हे कपडे चांगले नाही दिसत क्रिसमसला, आपण दुसरे घालायचे मग.
हा, ते
ओके, पण सगळ्यांना म्हणा मेरी क्रिसमस.
मेरी क्रिसमस.
आणि हे दाखव सगळ्यांना, हे कसं वाटलं
बघा कसं वाटलं मला नक्की सांगा.
मला नक्की सांगा. तुम्हाला आवडलं का?
तुम्हाला आवड आवडलं का?
हम्म, चला आता आता तू आहे ना थोडासा आराम कर, मग मी जेवण बनवते पटकन. ओके, मी माहिती का कोणती भाजी बनवते? बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी नाही, दुसरी आवडते
आवडते का तुला? का बरं? दुसरी कोणती आवडते?
सूपची.
सूपची भाजी आवडते? मी पहिल्यांदाच ऐकते बेला मी. ठीक आहे, आपण ना पप्पाची मीटिंग चालू आहे, पप्पाची मीटिंग झाल्याच्या नंतर तू पप्पाला दाखव. ओके हे?
इथंच लावून देते पप्पा बघायला.
हो ठीक आहे, चल बाय.
बाय.
ते तर बेलाने स्कूलमध्ये क्रिसमसचं काय क्राफ्ट बनवलं ते तुम्हाला मी दाखवलं. आता परी स्कूलमधनं आली, तुम्हाला मी सांगितलं का परीची हाफ डे स्कूल असते फ्रायडेला. तर क्रिसमसचं तिने काय क्राफ्ट बनवलं किंवा तिला काय गिफ्ट मिळालेलं आहे तर ते दाखवा. आणि काहीतरी खात होते ना तुम्ही स्कूलमध्ये, तर ते ॲप आहे ना स्कूलचं, तर तिथे ना सगळे फोटो ते ना टीचरने टाकले होते म्हणून मी बघितलं.
हा बिस्किट
दाखव काय काय त्याला पटकन.
हे नंतर ओपन करो, पहिले हे बनवलं.
सगळ्यांना अगोदर तू thank you म्हण.
Thank you.
काल तू जी स्टोरी सांगितली ना कृष्ण आणि सुदामाची, तर ती सगळ्यांना खूप आवडली, तर सगळे तुला खूप अप्रिशिएट करत होते.
हा, Thank you.
<laughs> तर हे बघा, हॅपी न्यू इयरचं परीने हे पेंटिंग केलेले आहे सांता क्लॉसची. वाव परी, गुड.
Santa Claus नाही, ग्रिंच आहे.
ग्रिंच.
म्हणजे काय बाबू?
ग्रिंच म्हणजे तो ना क्रिसमस नाही आवडत आणि ते त्याच्यासोबत कोणच फ्रेंड्स नसता.
हा,
हा
मग ते पात तो ना पार्ट क्रिसमस क्रिसमस मध्ये पार्ट येतो.
हा, क्रिसमस मध्ये पार्ट असतो तो. अच्छा,
क्रिसमसचा एक पार्ट आहे का त्याचा?
म्हणजे कोण हा म्हणजे त्याला कोणी
तो खूप असा अँग्री असतो खूप ना, त्याला आवडत नसतं त्याला.
हा म्हणजे नाही, म्हणजे ते कोणीच फ्रेंड्स नसतं म्हणून तो अँग्री होतो, म्हणून तो क्रिसमस टेक ऑफ करतो.
हा त्या हा, आणि त्याच्यासोबत कोणी खेळत नाही म्हणून तसा तो राहतो ना, त्याचं नेचर तसं असतं ना.
हा काही हा
हा ओके, मला वाटतं क्रिसमसच आहे, म्हणजे मी पूर्ण डिटेलमध्ये बघितलं. अजून दुसरं पटकन दाखव.
हे हे बनवलं
वा, गुड. हे बघा, हॅलो.
आणि हे स्कूलने बनवलं.
आणि वा, आणि हे बघा किती छान हार्ट बनव तू केलं ते.
मी सुई केलं.
तू गेलं तू.
हा, असं लाईन.
हे बघा, नंतर हे सगळे छान असे
गुड. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात परी?
काय
कसं म्हणशील? मी मी
शिवणे.
शिवणे.
मी मी हे शिवलं आहे मम्मा.
मी हे शिवलं आहे आणि हे लावलं.
मम्मा. आणि हे सगळे छान स्टार्स आणि फ्लावर्स असं डायमंडचं पूर्ण लावलं छान. आपण कुठेतरी असं लावू परी, ओके, पप्पाच्या ऑफिसच्या रूम मध्ये.
हा, बाबा बाबा बाबाच्या ऑफिस मध्ये हे असं दोन हाय.
आणि याच्यात काय दाखव लवकर.
मग मी ते हे आईला देणार आहे.
आईला देणार आहे. हा ठीक आहे,
पण हे नंतर दाखवणार आहे, कारण हे नाईटला करायचं आहे.
नाईटला
ठीक आहे,
हे नाईटला
काय चालेल.
ठीक आहे, चालेल.
करायचं असतं.
ओके ठीक आहे चालेल. तुझं काय ग?
काय येते
ते रात्री दाखवेल मी तुला.
तर स्वयंपाक झालेला आहे आणि मला नेहमी सगळे म्हणतात का कोमल तू ना वरण भाताचा कुकर लावते तर इथे भात असा पिवळा का दिसतो, तर मला माहिती नाही. मी थोडं खूप कमी पाणी टाकते तरी पण पण होतो कधी कधी ना वाईट दिसतो, कधी कधी येलो दिसतो, पण काय हरकत नाही, शेवटी आपल्याला खायचंच आहे ते. आणि इथे आहे बटाट्याची भाजी मस्त हिरव्या मिरची आणि थोडासा कांदासुद्धा ॲड केलेला आहे. आणि इथे आहे नेहमीसारखं आपलं फोडणीचं वरण. आणि ते आहे चपाती. आणि कोथिंबीर नव्हती आणि कोथिंबीर नसली ना तर काहीतरी ना कमी आहे जेवणात, मला असं नेहमी वाटतं. आणि मी भरपूर कोथिंबीर ना वापरत असते, पण आता सध्या आणतच नाही कोथिंबीर, कारण की आता तसं पण आणून तसं ते फ्रीजमध्ये राहील, खराब होईल, त्यामुळे मग मी घेतलीच नाही कोथिंबीर. चला आता आम्ही जेवण करायला बसतो. आता वाजलेले आहे ऑलमोस्ट एक ना. चला आता बसतो जेवण. तर जेवण वगैरे झालं आणि आता बेलाला परत सोडवायला चाललो स्कूलला. आणि परी पण येते आता माझ्यासोबत. आता तिला ग्लोव्ज वगैरे घातलेले आहे, तर जॅकेट वगैरे घालते तिला. चला बाबू, खूप दिवसानंतर परी आली बेलाला सोडवायला ना परी. चला चला हात. जेव्हा परी या स्कूलमध्ये होते ना तर बेला खूप लहान होती, तेव्हा बेला यायची कधी कधी परीला सोडवायला. तर बेलाला स्कूलमधून सोडून आल्याच्या नंतर मला ना इतकी झोप यायला लागली, मस्त झोपले मी आणि आता उठले आणि मला ना खूप दिवसानंतर झोप लागले. आणि इतके दिवस थोडी धावपळ होत होती त्यामुळे ना थोडंसं थकल्यासारखं पण होत होतं मला. तर उठले, आता वाजलेले आहे बरोबर पाच आणि किचनचं पण काहीच आवरलं नव्हतं, किचनचं आवरायचं बाकी आहे. आणि मनोजने चहा ऑलरेडी करून ठेवलेला आहे, तर आता मग ऑलरेडी चहा बनवलेला आहे, तर मग मी आता चहा घेईन. आणि काय वस्तू आहे त्या मला ना किचनमध्ये सेट करायच्या आहे, त्या कोणत्या त्या मी तुम्हाला दाखवेन. आणि बेला तर स्कूलमधून आले, मग अशी ना मनोज तिला घ्यायला गेले होते कारण की मी झोपली होती. तर मग ते आल्याच्यानंतर तिला आहे ना वरण भात दिला, आता तिला भरवत आहे मनोज. आणि परी पण खेळत होती साईड बाय साईड, दोघींचं खेळणं चाललं होतं, तर आरडाओरडसुद्धा चालू होती दोघांची. तर चला मी चहा घेते मस्त, आयता आयता चहा बनवलेला आहे आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर बेलाला जस्ट झोपवलं आणि आता वाजलेले आहे साडेपाच. तर म्हटलं आता चला तिला झोपवते. आता आता झोपली ना तर ती आता डायरेक्ट सकाळीच उठणार. तिला आहे ना झोपायला खूप आवडतं आणि तिला झोप म्हटलं का लगेच ती दोन मिनटात झोपते. चला मग पटकन किचनचं सगळं आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर परीसाठी आणि बेलासाठी स्लाईम आणलेला आहे खेळण्यासाठी आणि हे थोडं वेगळे प्लेन नाही आहे, याच्यामध्ये बबल्स आहे ना परी.
नाही बबल्स ते असं स्प्रिंकल्स आहे, असं स्लाइम स्प्रिंकल्स.
हम्म स्प्रिंकल आहे. हम्म. आणि हे कसं बिझी असतं, हार्ड आहे थोडंसं.
स्मूथ नाही असं अम, चांगलं वाटतं. नाही, हार्ड नाही, असं स्मूथ आहे.
हम्म.
हम्म.
आणि बरं मुलांना सुट्टी, आता सुट्ट्या लागल्याच आहे तर आता हे खेळत राहतील नाही का,
हम्म, आपण हे इंडियाला घ्यायचं.
घेऊन जाऊ सोबत. ओके
ओके, मी माझ्या बॅगमध्ये टाकणार आहे.
हो, तर आता परी आहे ना बॅगमध्ये घेऊन जाणार आहे इंडियाला हे स्लाईम खेळण्यासाठी. आणि काय होतं, बिझी पण असतात आणि खेळणं पण होतं मुलांचं.
असं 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 बनतच काहीच नाही आहे, असंच असंच खेळण्यासाठी असंच आहे ते.
आणि फ्रीजमध्ये काहीच नाही आहे, म्हणजे भाजीपाला वगैरे काहीच नाही आहे. इवन हिरव्या मिरच्या आहेत त्या एकदम तीन ते चारच आहे, तर त्या आज आणि उद्या मी वापरून टाकणार आणि बाकीचं सगळं आहे ना ते सगळं रिकामं करून जाणार. म्हणजे काही शिल्लक ठेवायचं नाही आहे. दही पण काय जास्त राहिलेलं नाही, एकदम थोडंसंच दही राहिलेलं आहे. तर मग कर्ड सँडविचच करून टाकणार आणि कर्ड सँडविच घरात सगळ्यांना आवडतं, ब्रेकफास्ट पण होऊन जाणार आणि की फ्रीजमधलं सगळं रिकामं पण होऊन जाणार सगळं. आता चला मी पटकन रिकामं करून घेते, सगळं क्लीन करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर हे नवीन ग्लासेस यूज करायला मी काढलेले आहेत. आता घरात जे काचेचे ग्लासेस होते ना तर ते आम्ही वापरतोच, पण काय होतं कधी कधी भांडी घासताना किंवा काय असं धक्का वगैरे लागला माझ्या हाताने तर ना ते काचेचे ग्लासेस पडून जातात आणि खूप फुटले आहेत काचेचे ग्लास. आणि तर स्टीलचे ग्लासेसबद्दल सांगितलं, दोन स्टीलचे ग्लासेस आहे माझ्याकडे, पण मग जास्त करून आम्ही ना काचेचे ग्लासेस वापरतो आणि त्याचा वापर पण जास्त आहे. त्यामुळे मग काय करते, एक्स्ट्राचे जे ग्लासेस आहे ना ते मी आणून ठेवते. आता पण आहे ना हे एक्स्ट्राचे आणून ठेवले होते आणि याची डिझाईन पण थोडीशी वेगळी आहे. माझ्याकडे जे ग्लासेस आहेत ते एकदम प्लेन आणि असे लांब, म्हणजे काय म्हणतात मोठे होते, असे छोटेसे लांब होते पण असे, पण मग मी वेगळे त्यावेळेस आहे ना मी वेगळे सुद्धा घेऊन आले होते. आणि हे सगळं मी बेसमेंटमध्ये ठेवलं होतं का ग्लासेस जसे म्हणजे कमी होतील किंवा जास्त फुटलेले असतील तर मग हे नवीन ग्लासेस आपल्याला वापर वापरता येईल. आणि मला आहे ना मागच्या वेळेस आहे ना मी कुकरबद्दल सांगितलं ना तर मला दोन तीन प्रश्न असे आले होते का तू सुरुवातीला इथे आली होती तेव्हा मग तू भांडी वगैरे घेऊन आली होती का, तर हो मी भांडी वगैरे घेऊन आली होती. मी कुकर आणि मिक्सर त्यासोबत सगळी भांडी वगैरे घेऊन आली होती. इथे मिक्सरची गरज पडते तुम्हाला आणि कुकरची तर पडतेच पडते. आणि इथे आपण येतो तर आपल्याला नवीन काही गोष्टी माहिती नसतात किंवा शॉपबद्दल माहिती नसतं आणि इथं आल्या आल्या ना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या असतात. आणि मिक्सर घ्यायचं म्हटलं तर ते मिक्सर आपल्यासारखे इथे नसतात आणि कुकर घ्यायचं म्हटलं तर कुकर पण आपल्यासारखे नसतात. त्यामुळे मग आहे ना मी त्या गोष्टी घेऊन आले होते. आणि इंडियन स्टोअरमध्ये मिळतात या गोष्टी पण आहे ना तीन चार पटीने ना महाग मिळतात, म्हणून या गोष्टी सगळ्या घेऊन आले होते ना तर मला आहे ना काहीच प्रॉब्लेम आला नाही. इवन मी अख्खे गरम मसाले, किराणा हे सगळं घेऊन आले होते, त्यामुळे ना मला काहीच प्रॉब्लेम झाला नाही किंवा अशी शोधाशोध करावी लागली नाही. आणि त्यानंतर मग तिथून तर भांडी आणलीच होती, त्यानंतर इथे सत्तर टक्के ना इथून मी भांडी घेतलेले आहे खूप. तुम्ही बघतात माझ्याकडे भांडी खूप आहे. तर चला आता हे जे ग्लासेस आहे ना वापरायला काढायचे आहे तर तुम्हाला पण दाखवते. आणि हे स्वच्छ धुवून आहे ना मी त्या बॉक्समध्ये सुद्धा ठेवते.
आणि जे पण आहे ना आउट ऑफ कंट्री येत असणार ना, तर त्यांना मला हे सांगायचं आहे का तुम्ही मिक्सर घ्या सोबत, कुकर घ्या, थोडासा किराणा घ्या, थोडीशी भांडी घ्या, म्हणजे कसं तुमची धावपळ होणार नाही. कारण की दुसऱ्या देशात जातो ना तर आपल्याला काय माहिती नसतं. त्यामुळे सहा ग्लासेस आहे हे,
Ooh.
हे बघा. आणि याची डिझाईन अशी आहे, छान आहे, मस्त आहे बघा. चला आता हे सगळं वॉश करून घेते मी आणि तिथे लावते व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता, थांबा एक मिनिट. तर फ्रीजमधले ना सगळं मी पटकन असं पुसून घेतलं, कारण की फ्रीज जास्त खराब नव्हता. आठ आठ दिवसांनी मी हे स्प्रे मारून क्लीन करत असते. परत स्प्रे मारला, सगळं क्लीन करून घेतलं. आणि जेवढं भाजीपाला, म्हणजे जेवढा भाजीपाला तर नाही आहे काही, पण मग जेवढ्या वस्तू होत्या त्या बाहेर काढून ठेवल्या आणि परत इथे लावून दिल्या. आणि काही नाही, फक्त गाजर आणि लिंबूच आहे फक्त, आणि दोन टोमॅटो आणि मिरच्या पण एवढ्याशाच आहे. आता हे सगळं व्यवस्थित ठेवून किचन पण फ्रीज पण क्लीन झालेलं आहे. आणि हे तर झालं. आणि हे कैरी पण आणलं होतं ना, ते बघा अर्धीच बॉटल आहे आणि नंतर पिणं झालंच नाही कारण की थंडी चालू झाली त्यामुळे. तर आता मी हे टाकून देते कारण की खूप दिवसापासून हे असंच आहे. आणि बस एवढंच आहे. आणि थोडंसं दही आहे. तर मी विचार केले करते का रात्रीच्या जेवणामध्ये मस्त आहे ना रवा आप्पे बनवते आणि आप्पे सगळ्यांना आवडतात. बेला तर ऑलरेडी झोपलेली आहे, तर परीसाठी, मायासाठी आणि मनोजसाठी आप्पे आणि आपली रेग्युलरवाली जी चटणी असते ना द इडलीसोबत आपण जी खातो तर ती बनवणार आहे. तर कांदे पण नाही आहे, लसूण पण नाही आहे आणि बटाटे पण नाही आहे. तर कांदा आहे, एक दोनच कांदे आहे, बाकी तर सगळं संपलेलं आहे. तर ते पण काढून घेते, ते पण ठेवून देते. आणि इथलं सगळं आता आवरून झालेलं आहे. चला आता थोडा वेळ ना स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर फ्रीजमधलं ऑलमोस्ट सगळं आवरून झालं. इवन आपण कांदे, बटाटे आणि जे लसूण वगैरे ठेवतो ना ती ट्रॉली पण आवरून झाली. आणि डिशवॉशरमध्ये मी ऑलरेडी भांडे लावलेले आहे आणि बाकीचे जे भांडे आहे म्हणजे चहाचे भांडे आहे, काही परिबेलाचे टिफिन्स आहे, तर ते नंतर मी क्लीन करायला ठेवणार. जेव्हा माझा ना स्वयंपाक झाल्याच्यानंतर जी भांडी निघणार ना नंतर ते लावून देणार मी. आणि मनोज काय करत आहे, ज्या बॅग्स वगैरे आहे ना त्या ऑलरेडी हॉलमध्ये आणून ठेवल्या त्यांनी. आणि पॅकिंग तर आम्हाला उद्या करायची आहे, पण मग आता जसं त्याने आणून ठेवलं तर. आणि त्याला पुस्तक वगैरे बॅग्सला, कारण की ना खाली ना बेसमेंटमध्ये ना आपण बॅग्स जरी ठेवलं तरी थोडीफार धूळ बसतेच. आणि त्याचे कवर्ससुद्धा आम्हाला घ्यायचे आहे बॅग्सचे, म्हणजे मोठे मोठे बॅग्स आहे ना त्याचे कवर्स घ्यायचे, जेणेकरून करून काय होतं आपण जेव्हा लगेज देतो ना तर त्याच्यानंतर जेव्हा आपण ना ते रिसीव्ह करतो ना तर ते स्क्रॅचेस पडलेले असतात बॅग्सवर, तर तसं होऊ नये म्हणून मग आम्ही ना ते कवर्स ऑर्डर करणार आहोत. मग ते कसं सेफ पण राहतं आणि आपल्या बॅग्स पण आहे ना खराब होत नाही.
तर चला, मनोजचं हॉलमध्ये ते काम चालू आहे, माझं किचनचं हे काम आवरणं चाललंय आणि परी पण आहे ना मनोजला मध्ये मध्ये हेल्प करते, काय आणायचं न्यायचं हे ते सगळं. तर तिचं पण आवरणं चाललं आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. चला, तर परी कशी हेल्प करते तिच्या पप्पांना ना.
माझी बॅग मध्ये टाकते स्कूलची बॅग मध्ये.
<laughs> हे बघा, इथे सगळं आता टेबलवरचं सगळं अरेंज करते.
ते बाकीचं हे बघ, हे पेन वगैरे ठेवून दे.
तर इथे बघा मस्त रवा आप्पे, कांदा, शिमला मिरची, गाजर पण ऍड केलेला आहे. आणि इथं दुपारचं वरण होतं तर इथे थोडासा भात पण लावलेला आहे मी. आणि इथे ऑलरेडी चटणी पण झालेली आहे बघ, चटणी पण आहे. असं हलकं फुलकं जेवण आहे आज रात्रीचं. आणि कधी कधी असं वाटतं ना, आता दोन्ही टाइम वरण भात भाजी पोळी नको किंवा नुसता भाताचा प्रकार पण नको, म्हणून मग म्हटलं हे बनवूया. आणि खूप दिवस झाले आप्पे पण बनवले नव्हते ना आपण, आज उशीर झाला आणि उद्या सुट्टी आहे ना, सॅटर्डे आहे, तर मग म्हणून मग हळूहळू चाललं, नाही तर मग स्वयंपाकाची एवढी काही गडबड असते ना माझी. तर छान असे क्रिस्पी आप्पे झालेले आहेत. आणि आप्पे बनवत होते ना तर मला कोल्हापूरची आठवण आली. आम्ही ना दर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो ना तर तिथे ना एक त्या काकू होत्या, इतक्या छान आहे ना आप्पे बनवत होते आणि थालीपीठ बनवत होते. आणि आपण आम्ही फक्त सकाळी चहा घेतला होता आणि त्याच्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. तर आम्हाला ना दर्शन झाल्याच्यानंतर इतकी भूक लागायला लागली ना, पण मग आम्ही काय केलं, आम्हाला फक्त ना दोन प्लेट आप्पेचे मिळाले आणि एक प्लेट फक्त थालीपीठची मिळाली. आणि आम्हाला अजून खायचं होतं पण त्यांच्याकडे ना सगळं संपून गेलं होतं. तर बाजूला आहे ना डोस्याचा सुद्धा स्टॉल होता आणि आम्हाला तो डोसा घ्यायला सुद्धा अर्धा पाऊण तास लागला, कारण की गर्दीच एवढी होती. आणि दर्शन झाल्याच्या नंतर सगळे लोक बाहेर पडतात, सगळ्यांना भूक लागलेली असते, तर सगळीकडे गर्दीच होती. त्यानंतर मग आम्ही ना निवांत आहे ना मिसळ खाल्ली होती आणि नंतर जेवण वगैरे केलं होतं. तर ते आप्पे बघून मला कोल्हापूरची गोष्ट आठवली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि मंदिराच्या बाहेर ना खूप टेस्टी असे आप्पे आणि थालीपीठ मस्त मिळतात. आणि जर तुम्हाला ना ते खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता. जर जे कोणी कोल्हापूरला गेलं नसेल, ज्यांना दर्शन घ्यायला जायचं असेल तर हे छान स्ट्रीट फूड आहे ना, मस्त एन्जॉय करा. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आता वाजलेले आहे बरोबर साडेआठ. आणि परीला काय झोपायचं नाही, तिला म्हटलं तू झोप, तर ती म्हणते मला काय झोप येत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे चल म्हटलं आमच्यासोबत. आणि जे काही कपडे आहे ते प्रेस वगैरे करून घेते मी. तर आज बेला तर नाही आहे व्हिडिओ एंड करायला, बेला आज लवकर झोपले हो ना परी. आणि आज परीच्या स्कूलसाठी ना मी ना दोन अशा छान पोण्या घातल्या होत्या.
हो.
तर परी वन पोनीपेक्षा टू पोनीज ना खूप छान दिसतात तुला.
हो.
आणि आजचा शेवटचा दिवस होता म्हणून मग म्हटलं आज आहे ना दोन पोनीज घालू छान. आणि परीचा एक फ्रेंड आहे, तो जाणार आहे आता दुसरीकडे ना, हम्म तो दुसरीकडे जाणार आहे, दुसरीकडे ते शिफ्ट होणार.
अक्षत. नाही, तो ना युके मध्ये शिफ्ट होणार आहे.
हां, लंडनला.
लंडन.
तर मग त्याने ना गिफ्ट दिलं होतं परीला, म्हणजे सगळ्या फ्रेंड्सला ना गिफ्ट दिलं होतं. आणि परी परीची आणि त्याची आज लास्ट भेट होती.
आणि हे बनवलं.
आणि परीला म्हणत होता तो, आम्ही ना पॉसिबल झालं पॉसिबल झालं तर आम्ही लवकरच येऊ इथे. आणि परी मग जे गिफ्ट दिलं होतं ना, परी त्या गिफ्टसोबतच खेळत होती कधीची. आणि आणि परीच्या बर्थडेला सुद्धा आला होता तो ना.
आता त्यांनी ले हो. आणि तू माहिती का, त्यांनी असं लेगोस बिल दिलं होतं, मग मी हे बिल्ड केलं.
हम्म, टाका ना. खूप छान केलं परी. हम्म, छान आहे. छोटासाच व्लॉग होता, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच.
भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. पण सगळ्यांनी काळजी घ्या. Bye.
Bye
And remember, you are worth it. Bye. And make sure you like and subscribe.
Bye.